नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंत भैया कातकडे, डीजे साईडला या.
हात वर करा. ज्यांना या गेममध्ये भाग घ्यायचा आहे प्रश्नाच्या, त्यांनी आधी हात वर करा. आधी
त्यांच्यासाठीचा नियम आहे, सगळ्यांनी सोबत उडी मारायची आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आजचा त्यांनी आपला अभिनय
विजेत्या स्पर्धकांना अजिंक्य राऊत यांच्यातर्फे बक्षीस वितरित होणार आहे. ओंकारा युवक मित्र मंडळ आयोजित जगदंब नवरात्र महोत्सव सोहळा खास महिलांसाठी आकर्षक अशी स्पर्धा झिंका महाराष्ट्री पैठणी. या
आम्ही जेवढे उपकार म्हणतात किंवा तुमचे आभार व्यक्त करू ते आमच्यासाठी खूप कमी आहे. कुठल्याही क्षणाला असं विचार नाही करता आमच्या लहान बंधूंना फोन केला अजिंक्य भैया की अजिंक्य भैया आमचा दांड्यावर गरबाचा स्पर्धा असती, त्या कार्यक्रमाला तुम्हाला उपस्थित राहायचं. भैया अजिंक्य भैयाचा गर्व हे सांगतो की परभणीच्या मातीतले असताना त्यांना लंडनहून फक्त या कार्यक्रमाला उपस्थित लावली. लंडनला यांची शूटिंग चालू होती. अजिंक्य भैया आमच्या मंडळाच्या वतीनं तुमचे खूप खूप धन्यवाद.
कृपया करून आपण एक राऊंड घ्यायचा राहिला आहे. आपण बाकीच्या स्पर्धक बाकीचे स्पर्धक आहेत दांडिया,
नाही, त्यांनी पुन्हा असं म्हणू नका की मी ऐकलं नाही. ओके, वेळ कमी आहे. तर खुर्चीला हात न पळा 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 पळा, लवकर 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 लवकर, fast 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 fast. आई ग, दोन ताई किती हो पळाल्या. बाय. आता निवांत इकडनं एक आणि इकडनं एक ट्रे काढा.
कृपया करून स्टेज समोरचे पब्लिक. मॅडम एक मिनिट
एकदा विजेत्यांसाठी जोरदार टाळ्या. विजेत्या भागी
चला सर, तुम्ही चला चला मला लहान लेकरांना विनंती आहे, 15 वर्षाच्या खाल्ले, मी सांगितले 15 वर्षाच्या खाल्ले जे मुलं मुली असतील त्यांनी आतमध्ये.
येस.
आज विद्यानगर कॉर्नरला बोलवलं गेल्यामुळे आज खऱ्या अर्थाने माझं मन उडून झालं. तो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल करत माझी एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये एंट्री झाली. आवाज येतोय माझा? हा येतोय. सो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल करत इंडस्ट्रीमध्ये एंट्री झाली. त्याच नावावर, त्याच देवावर, परमेश्वरावर विश्वास ठेवून एंट्री घेतली आणि मग मन उडू उडू झालं आणि खऱ्या अर्थाने मन उडू उडू झालं. त्यानंतर लंडनला, थायलंडला, स्कॉटलंडला बोलवलं, जाऊन सिनेमांचं शूटिंग करून आलो. पण खऱ्या अर्थाने ज्या मातीमध्ये आपण लहानाचे मोठे झालोय, ज्या बाप्पाच्या देवळात येऊन प्रार्थना केली आहे की मला असा असा अभिनेता बनायचंय, असा असा अभियंता बनायचंय, इंजिनियर बनायचंय, ती ती कृपा वेळोवेळी जाणवली. आणि आज जेव्हा ओंकारा मित्रमंडळाद्वारे विद्यानगर कॉर्नरमध्ये बोलवलं गेलं, त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानतो. सो एकदा ओंकारा मित्र मंडळासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर दीपक भैया जयस्वालजी आणि अशोक भैया जयस्वालजी यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण पावसाने जो काही काय म्हणतात एक प्रकारे थैमान घातला होता, ज्या पावसाची आपल्याला गरज आहे, पण मला असं वाटतं त्यांची एवढी तीव्र इच्छा बघता तो पाऊस सुद्धा आणि तो परमेश्वर सुद्धा साथ द्यायला तयार झाला. आणि आज तुम्ही सगळ्यांनी इथे उपस्थित राहून अजून तो आनंद द्विगुणित केलाय. So thank you so much. आपले लाडके खासदार साहेब कुठल्याही क्षणी इथे येतीलच, ज्यांच्या हस्ते लहानपणापासून मला वेगवेगळे बक्षिसं मिळाले आहेत, तर ती शाबासकीची थाप मिळाली अशाच व्यासपीठांवर आणि याच परभणीतून पुढे जाऊन मला मालिकांमध्ये, सिनेमांमध्ये काम करायची संधी मिळाली. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं प्रेम मिळाल्याबद्दल आणि या पुढच्या सिनेमांना 7 नोव्हेंबरला माझा पुढचा सिनेमा येतोय अभंग तुकाराम नावाचा, ज्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करू शकतो. तर त्या सिनेमालाही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. आणि आज सगळ्यांच्या दांडिया गरबा खेळताना मी सगळ्यांचे एक्सप्रेशन बघणार आहे, सगळ्यांची ऊर्जा बघणार आहे, आपल्या परभणीची ऊर्जा बघणार आहे. जगात जर्मनी, भारतात परभणी हे आम्ही आनंदाने बाहेर जाऊन सांगतो. आज मला ते इथे पाहायचंय. सो पुन्हा एकदा ओंकारा मित्र मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
Hello,
Thank you so much. Thank you.
आणि
Omkara मित्रमंडळाबद्दल आणि आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार साहेब श्री संजय जाधव साहेब यांच्याबद्दल मी माझ्या अनुभवातून जो काही आतापर्यंतचा माझा छोटा मोठा अनुभव आहे त्याबद्दल मी हे सांगेन की एक गोष्ट त्यांची वाखाणण्यासारखी आहे, ती म्हणजे त्यांचं सातत्य. मी लहानाचा मोठा परभणीमध्ये झालोय, याच सगळ्या गल्ल्यांमध्ये विद्यानगर कॉर्नरमध्ये मी राहिलो, इथे स्वप्न पाहिली आहेत. साहेबांना आल्या आल्या मी हीच आठवण करून दिली की लहानपणी अगदी यांच्या वयाचा असताना बालविद्या मंदिरमध्ये आणि इतरत्र मी ज्या कुठल्या स्पर्धांमध्ये सहभागी झालो त्यांच्या हस्ते मला पारितोषिकं मिळाली आहेत. मी आपल्या दीपक भैया जयस्वाल यांना लहानपणापासून पाहतोय आणि मागचे कित्येक वर्ष झालं ज्या ज्या धडाडीने इथे कामं त्यांची सुरू आहेत, माझी खरोखर ईश्वरचरणी प्रार्थना आहे की त्यांना उत्तरोत्तर खूप बळ द्यावं आणि साहेबांचा पाठिंबा जर आहेच या ओंकारा मित्र मंडळाला तर मला खात्री आहे की यापेक्षा अजून काही मोठे असे कार्यक्रम इथे आयोजित केले जातील आणि आपल्या परभणीतून अजून अजून हिरे माणिक तयार होतील असं मला वाटतं. सो ओंकारा मित्र मंडळाने इतका मोठा बहुमान दिला आज इथे येण्याचा, साहेबांसोबत हे व्यासपीठ शेअर करण्याचा. जसं मी म्हणालो, लंडनमध्ये जाऊन, स्कॉटलंडमध्ये जाऊन, थायलंडमध्ये जाऊन किंवा मुंबईमध्ये जाऊन कामं करताना, शूट करताना, कौतुक मिळवताना आपल्या भूमीमध्ये परत एकदा बोलवलं जाऊन अशा व्यासपीठावर जेव्हा सन्मान होतो तेव्हा खऱ्या अर्थाने मन उडू उडू होतं. सो पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
हॅलो.
अशा परिस्थितीत आपण ओंकारा मित्रमंडळाच्या वतीनं सर्व पाहुण्यांचं शब्दसुमनाने स्वागत करावं आणि आपण अतिवृष्टीच्या मध्ये जे काही लोक बेजार आहेत त्यांना थोडं सहकार्याची भावना या निमित्तानं आपण ठेवू. धन्यवाद.
तुमचा शब्द आमच्यासाठी खूप मोठा शब्द आहे साहेब. अतिदृष्टीच्या दृष्टिकोनातून आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्याचा कुठलाही सत्कार फुल साळबर न देता शब्द सुमाने सत्कार करतो. हा माझा शब्द तुमच्यासाठी फुलं आहे आणि पुष्पगुच्छ आहे असं समजून तुम्ही हा माझा सत्कार स्वीकारावा. आणि आमच्या मंडळाचे मार्गदर्शक असे गंगाप्रसाद आनेराव दादा, आपण दोन शब्द बोलावं अशी विनंती आहे.
जगदंबा नवरात्र महोत्सवाच्या सर्व कार्यक्रमाच्या प्रमुख या संस्थापक अध्यक्षांचे आधारस्तंभ या परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय जाधव साहेब यांनी दीपकजी जयस्वाल यांच्या विनंतीला मान देऊन आपले भूमिपुत्र, आपल्या विद्यानगरचे परभणीचे रहिवासी अजिंक्यजी राऊत, आपल्या सिने अभिनेत्री तेजस्वी देवकरताई, सर्व आदरणीय व्यासपीठ, या ओंकारा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी जयस्वाल त्यांचे सर्व सहकारी आणि या ओंकारा मित्रमंडळाच्या मागच्या 25 वर्षापासून जे नवरात्र महोत्सवामध्ये या शहरामध्ये एक आगळं वेगळं वास्तव निर्माण केले, त्याच्यासाठी आपण सर्व परभणीकरातील, परभणी शहरातील माता भगिनींनी हे रिस्पॉन्स देऊन या नवरात्राचं शोभा वाढवली, या सर्वांचे आभार मानतो. आमच्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो. आपले आशीर्वाद असे दीपकजी जयस्वाल आणि ओंकारा मित्रमंडळ राहू द्यावं अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.